अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वार्षिक मूल्यमापनामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक तर सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी व Kolhapur विभाग या चार जिल्ह्यांच्या विभागातही या केंद्राने चौथा क्रमांक पटकावल्यामुळे या यशाबद्दल जिल्ह्यासह सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत शिरोली टोप, नागाव, हालोंडी आणि मौजे वडगाव अशा पाच उपकेंद्रांचा समावेश असून या भागाची एकूण लोकसंख्या सुमारे बासष्ट हजार आहे. विशेषतः शिरोली आणि नागाव उपकेंद्रामध्ये शिरोली एम I D C क्षेत्र येत असल्याने येथे उत्तर भारतीय स्थलांतरित कामगारांची संख्या मोठी आहे. सुसज्ज स्वतंत्र इमारत नसतानाही आणि वाढत्या लोकसंख्येचा ताण असतानाही अशा प्रतिकूल परिस्थितीतही उत्तम सेवा रुग्णांना दिलेली सेवा कौतुकास्पद ठरली आहे. जिल्हा परिषदेकडून मूल्यमापन करताना बाह्यरुग्ण विभाग, आंतररुग्ण विभाग, प्रसूती विभाग आणि राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची अंमलबजावणी या निकषांवर तपासणी करण्यात आली. दररोज सरासरी दीडशे ते दोनशे रुग्णांची तपासणी केली जाते. सोमवार सुट्टीच्या दिवशी हा आकडा तीनशेच्या पार जातो. केंद्रात दरमहा सरासरी बारा ते चौदा यशस्वी प्रसूती केल्या जातात. दर शुक्रवारी गरोदर मातांची तपासणी आणि नेत्र तपासणी यांसारखे उपक्रम राबवले जातात. या मिळालेल्या यशामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जेसिका अँड्रूज व डॉक्टर विंदा बनसोडे यांचे योग्य नियोजन व मार्गदर्शन लाभले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दातार, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी, स्थानिक ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी आणि आरोग्य केंद्रातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका आणि आशा स्वयंसेविका यांनी घेतलेले परिश्रम या यशाचा मुख्य आधार ठरले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.